बोलत चला, बोलत चला. दिसते का? नाही, पण हवा आहे. फुलातील सुगंध आहे तो दिसतो का आपल्याला? नैनाताई दिसतो का? पण सुगंध आहे. बरं समजा ही वायर आहे, हिच्यातून करंट जात आहे ते तुम्हाला मला सुनंदा मावशी दिसतंय का? पण त्याच्यात करंट काही काहींना वाटत असेल की याच्यात करंट आहे की नाही, त्यांनी एक काम करावं, कीर्तन संपलं की घरी जावं, होल्डर मधून पिना काढायच्या आणि त्याच्यात बोट घालून पाहिजे. कीर्तन संपल्यावर मग आपोआप कळेल की वायर मध्ये करंट आहे की नाही. तसंच देवही आहे आणि तो एकच आहे. महाराज म्हणतात आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. देवाशिवाय आपल्याला सुख नाही. तसंच म्हणून ह्या ब्रह्मांड सामान्यासाठी देखील कोणीतरी एक मेन प्रमुख शक्ती लागत असते आणि तो आहे आणि तोच आहे देव. त्याला काय करावं ते महाराज सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात.
साठविला हरी, साठविला हरे, साठविला हरे, साठविला हरे,
साठविला हरे, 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 हृदय मंदिरे,
साठविला हरे, हृदय मंदिरे,
साठविला हरे, हृदय मंदिरे,
साठविला हरे, हृदय मंदिरे.
त्यांची सरली धार, त्यांची सरली धार,
सरली धार,
त्यांची सरली धार,
त्यांची सरली धार, त्यांची सरली धार, त्यांची सरली धार, त्यांची सरली धार.
साठविला हरी जिही हृदय मंदिरी. हरीला जर कुठे साठवलं जात असेल तर ते फक्त आपल्या हृदयाच्या आतील मंदिरातच. कुणीही हरीला आपल्या हृदयामध्ये साठवू शकत नाही. जर हरीला कुणी आपल्या हृदयामध्ये साठवलं असेल तर त्याचं उत्तम उदाहरण आहे ते म्हणजे सावतोबा. ऐका ऐका, सोलापूर जिल्ह्यामध्ये अरण नावाचे गाव, अरण नावाच्या गावामध्ये दैवमाळी, दैवमाळी यांच्या कुळामध्ये पुरसोबा आणि पुरसोबा यांच्या पोटी जन्माला आलेले सावतोबा. लहानपणापासून सावतोबांना अगदी विठ्ठल भक्तीचं वेड होतं. सावतोबा नेहमी भजन करायचे, नामचिंतन करायचे. अगदी पंढरपुरापासून जवळच त्यांचं गाव होतं, पण कधी त्यांनी पांडुरंगाच्या मंदिरात जाऊन सुनंदाताई भगवंताचं दर्शन घेतलं.
नाही. ते फक्त एकच म्हणायचे, हा देव मंदिरात नाही तर हा देव माझ्या हृदयात आहे. मला देवापर्यंत जाण्याची गरज नाही, देव स्वतः धावून माझ्यापर्यंत येईल. हा अधिकार सावतोबांचा होता. सावतोबांनी रस्त्याने रोज शेतामध्ये जायचं. शेतामध्ये गेल्यानंतर भगवंताचं नामचिंतन करायचं. कसं नामचिंतन करायचं ऐका. विठ्ठल माझा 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 माझा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
अशा पद्धतीने त्या ठिकाणी भजन करायचे.
माझा माझा
भजन चालू होतं, भजन चालू होतं.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
सावतोबांनी भजन करावं.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी.